चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा गणित विषयाचा घरच्या अभ्यासाचा आज आपला पंचेचाळीसावा दिवस आहे. आज आपण सत्तावीस संख्येची ओळख करून घेणार आहोत, लेखन करणार आहोत. खूप लेखन आहे आपल्याला, खूप शिकायचं आहे. पटकन काय करायचं, बॉक्सची वही, पॅड, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. तर मुलांनो, अठ्ठावीस ही संख्या कशी तयार झाली? अठ्ठावीस ही संख्या कशी तयार झाली? आता हे संख्या किती आहेत बघा बरं. आता बाहुल्या ह्या दहा, हे वीस, दहा अधिक दहा किती झाले? वीस झाले. वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. किती बाहुली आहेत ह्या? सत्तावीस बाहुल्या आहेत. आता ह्या सत्तावीस बाहुल्यामध्ये मी एक बाहुली मिसळलेली आहे. किती बाहुली मिसळली? एक बाहुली मिसळली. तर आता सगळ्या मिळून किती बाहुल्या तयार झाल्या बघा बरं. आता दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. सगळ्या मिळून किती बाहुल्या तयार झालेल्या आहेत आपल्या? अठ्ठावीस बाहुल्या तयार झालेल्या आहेत. दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. किती बाहुल्या तयार झाल्या? अठ्ठावीस. याचा अर्थ काय झाला रे? कोणत्याही संख्येमध्ये एक मिसळलं की आपलं काय होते, नवीन संख्या, त्याच्या पुढची नवीन संख्या तयार होते. तर मुलांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, दहा अठ्ठावीस हे संख्येचे दहा दहाचे गठ्ठे वेगळे लिहायचे आणि एक एकचे सुट्टे हे वेगळे घ्यायचे आहेत आपल्याला, वेगळे वेगळे एक एकचे सुट्टे घ्यायचे आहेत. तर आता हे दहा दहाचे गट्टे किती आहेत बघा, दहा वीस, दोन गट्टे आहेत म्हणजे किती मासे आहेत? वीस मासे आहेत. दहा दहाचे दोन गट्टे आहेत म्हणजे वीस मासे आहेत. दहा वीस. आणि एक एकचे सुट्टे किती आहेत मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. मग दोन्ही मिळून किती सगळे मासे झाले? दहा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस. दोन्ही मिळून किती मासे झाले? अठ्ठावीस मासे झाले. तर ह्याला काय म्हणायचं? अठ्ठावीसचं विस्तारित रूप असं म्हणायचं. काय म्हणायचं? अठ्ठावीसचं विस्तारित रूप. तर मुलांनो, आता आपल्याला अठ्ठावीस ही संख्या दशक एकक रूपामध्ये लिहायची. आता हे बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा म्हणजे एक दशक आणि हे दहा म्हणजे दोन दशक, एक दशक दोन दशक, दोन दशक, दोन द श क, दोन दशक. आणि हे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ एकक, आठ एकक. अठ्ठावीस म्हणजे किती? दोन दशक आठ एकक. दहा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस. अठ्ठावीस संख्या तयार झालेली आहे. अठ्ठावीस म्हणजे किती? दोन दशक आठ एकक.
मुलांनो, आपल्याला अठ्ठावीस रुपयाचं काय करायचं आहे? सुट्ट काढायचं आहे. अठ्ठावीस रुपयाचं सुट्ट करायचं आहे. तर अठ्ठावीस रुपयाचं सुट्ट कसं करणार आपण? दहा रुपये आणि हे दहा रुपये किती रुपये झाले? वीस रुपये. दहा रुपये आणि दहा रुपये किती झाले? वीस रुपये. वीस रुपयामध्ये मी हा पाच रुपये मिसळले, किती झाले? पंचवीस रुपये. पंचवीस मध्ये मी हा एक रुपया मिसळला, किती झाले? सव्वीस रुपये. आणि सव्वीस मध्ये मी हे दोन रुपये मिसळले, सत्तावीस, अठ्ठावीस. हे सगळे मिळून किती रुपये झाले? अठ्ठावीस रुपये झाले. दहा आणि पाच पंधरा, सांगावं लागत नाही. पंचवीस आणि अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपयामध्ये काय येईल रे? अठ्ठावीस रुपयामध्ये एक साबण येतं बघा छान, हम्म संतूर, लक्स असं एखादं अठ्ठावीस रुपयामध्ये साबण येतं, किंवा छोटी वही पण येते, बॉक्सची वही ते ना अठ्ठावीस रुपयाला येते. तर आता आपण कसं लिहिणार आहोत? दहा रुपये अधिक दहा रुपये अधिक पाच रुपये अधिक दोन रुपये अधिक एक रुपया. आता हे सगळे मिळून किती रुपये झाले? अठ्ठावीस रुपये झाले. सगळे मिळून किती रुपये झाले? अठ्ठावीस रुपये झाले. तर मुलांनो, आता अठ्ठावीस संख्येमध्ये आपल्याला आठ या अंकाची स्थानिक किंमत काढायची. आठच्या खाली काय केलेलं आहे? अधोरेखित केलेलं आहे. तर आठची स्थानिक किंमत काढायची. पहिल्यांदा अठ्ठावीस ही संख्या कशी तयार झाली बघू. दहा, दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ही संख्या अठ्ठावीस तयार झालेली. मग आता ह्याच्यामध्ये हे जे दोन आहेत ते वीस आहेत, एकक दशक, आणि हे आठ आहेत ते हे आठ आहेत, एकटे एकटे आठ. आता ही जी आपल्याला कशाची स्थानिक किंमत काढायची? आठची काढायची. मग आठ कोणत्या घरामध्ये आहे? एककाच्या घरामध्ये. आठ कुठं आहे? एककाच्या घरामध्ये. म्हणून आता ह्या आठची स्थानिक किंमत किती येणार? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठची स्थानिक किंमत किती येणार? आठच येणार. हे आठची स्थानिक किंमत किती येणार? आठच येणार. आता आपल्याला मगरीचं तोंड करायचंय, म्हणजे लहान संख्येकडं मोठ्या संख्येकडं आपल्याला कोण आहे ठरवायचं आधी, आणि मग मगरीचं तोंड करायचंय. आता इथं आहे शून्य आणि इथं आहेत अठ्ठावीस. शून्य आणि अठ्ठावीस मध्ये मोठं कोण आहे? सोपं आहे, किती सोपं आहे. शून्यकडं कुणीच नाही म्हणजे तो लहानच आहे, आणि अठ्ठावीस कडं एवढे मोठे आहेत, म्हणजे शून्य आणि अठ्ठावीस मध्ये मोठी संख्या कोणती आहे? अठ्ठावीस. शून्य आणि अठ्ठावीस मध्ये मोठी संख्या कोणती आहे? अठ्ठावीस ही संख्या मोठी आहे. तर मुलांना इथं तीन संख्या दिलेल्या आहेत, दोन, सात, नऊ. दोन, सात, नऊ. आता हे संख्या आपल्याला काय करायच्या आहेत? चढत्या उतरत्या क्रमानं लावायचे आहेत. आता ह्या संख्या मला चढत्या क्रमानं लावायच्या आहेत. तर चढत्या क्रमानं लावत असताना मी सगळ्यात लहान संख्या लिहिणार. तर ह्या तिघांमध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? दोन. सगळ्यामध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती? दोन. म्हणून मी खालच्या पायरीला लिहिली. दोन पेक्षा मोठी संख्या आहे पण सगळ्यात मोठी नाही. मधली संख्या कोणती मग? सात.
आणि सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? नऊ. सगळ्यात मोठी संख्या कोणती? नऊ. आता यांना बसवलं मी पायऱ्यावर. आता मी यांचा चढता क्रम उतरता क्रम लिहिणार आहे. तर सगळ्यात लहान चढता क्रम लिहित असताना मी पहिल्या पायरीवर चढले. पहिल्या पायरीवर किती भेटलं मला? दोन. नंतर मी दुसऱ्या पायरीवर चढले, मला कोण भेटलं? सात. आणि मी सगळ्यात उंच पायरीवर चढले तर मला किती भेटलं? नऊ भेटलं. आता वरच थांबले मी. तर आता चढता क्रम करत लिहित असताना आपल्याला पहिल्यांदा कोणती संख्या घेतली? सगळ्यात लहान, त्याच्यापेक्षा मोठी आणि त्याच्यापेक्षा मोठी. आता मी पायऱ्या खाली उतरायले, पायऱ्या खाली उतरणार आहे. तर पायऱ्या खाली उतरत असताना मला पहिल्यांदा कोण भेटलेलं आहे? नऊ. नऊ नंतर कोण भेटलं? सात. आणि सात नंतर कोण भेटलं मला? दोन. नऊ सात दोन हा झाला आपला उतरता क्रम. नऊ सात दोन. आणि चढता क्रम किती झाला? दोन सात नऊ. तर मुलांनो, आता तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत वाचत लिहायचे. वाचत लिहिलं की आपण हुशार होत असतो. ठीक आहे. दोन दशक आठ अठ्ठावीस लिहायचे आज आपल्याला. काय लिहायचं? दोन दशक आठ अठ्ठावीस. अ आता ठ ठ ला जोडायचं आपल्याला. मग ठ ठ ला जोडत असताना काय करतो आपण? एक ठ काढायचं, त्याचा पाय मोडायचा असा, आणि दुसरं ठ काढायचं आणि याला काना द्यायचा. ठा अठ्ठावीस. ठ ठ ला का जोडायचं आपण? अठ्ठावीस म्हणत असताना ठ वर आपण जोर देऊन म्हणतो, म्हणून आपण ठ दोनदा घेतलेले. अठ्ठावीस. दोन दशक आठ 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 अठ्ठावीस.
दोन दशक आठ अठ्ठावीस, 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 दोन दशक आठ अठ्ठावीस. झालं लिहून? तुमचं एवढं झालं असं लिहून, एवढी ओळच. लहान छोटे छोटे हात आहेत ना तुमचे, त्याच्यामुळे लिहायला तुम्हाला वेळ लागतो. तर मुलांनो, ही जी अठ्ठावीस संख्या आहे, ह्या अठ्ठावीस संख्येच्या मागची संख्या कोणती आपल्याला संख्यापट्टीवर सांगायचंय. अठ्ठावीस संख्येच्या मागची संख्या कोणती आहे हे आपल्याला संख्यापट्टीवर सांगायचंय. हे आहे अठ्ठावीस. अठ्ठावीसच्या मागं कोणती संख्या आहे? अठ्ठावीसच्या मागं कोणती संख्या आहे? सत्तावीस. अठ्ठावीसच्या मागची संख्या कोणती? सत्तावीस. आणि अठ्ठावीसच्या पुढची संख्या कोणती? अठ्ठावीसच्या पुढची संख्या कोणती आहे बघा बर. अठ्ठावीसच्या पुढची संख्या आहे एकोणतीस. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. तर मुलांनो, असा प्रश्न आहे की सत्तावीस आणि एकोणतीस, सत्तावीस आणि एकोणतीस ह्यांच्यामध्ये कोणती संख्या आहे? सत्तावीस आणि एकोणतीस ह्यांच्यामध्ये कोणती संख्या आहे? सत्तावीस आणि एकोणतीसच्या मध्ये कोणती संख्या आहे? अठ्ठावीस. कोणती संख्या आहे? अठ्ठावीस. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ह्या झाल्या आपल्या अठ्ठावीसच्या लगतच्या मागच्या पुढच्या मधले संख्या. ठीक आहे. तर एका काडीपेटीमध्ये अठ्ठावीस काड्या होत्या. किती काड्या होत्या? अठ्ठावीस काड्या होत्या. आणि त्या काड्यापेटीमध्ये मी दुसऱ्या काडीपेटीतल्या अजून पाच काड्या टाकल्या.
एक काडीपेटी होती आणि एक खराब काडीपेटी होती. मग त्या खराब काडीपेटीमधले पाच काड्या मी काय केले, ह्या काडीपेटीमध्ये टाकले. तर आता दोन्ही काड्या पे दोन्ही काड्याच्या पेट्या काड्या मिळून त्या काडीपेटीमध्ये किती काड्या आहेत? आता इथं एकूण म्हणलं की बेरीज करायची, एकूण म्हणलं की काय करायचं आपल्याला बेरीज. आता आपल्याला काय करणार आपण, अठ्ठावीसच्या पुढे पाच घरं, एक दोन तीन चार पाच, किती उत्तर आलं आपलं तेहतीस. अठ्ठावीसच्या पुढे पाच घर गेल्यावर मला किती उत्तर भेटलं तेहतीस. तसं बोटावर सुद्धा करता येतं. आता माझ्याकडं ही पट्टी नाहीये, मग मी काय करणार, पाच घरं पुढे जाणार, एक दोन तीन चार पाच, पाच घरं मी पुढे गेले. आता अठ्ठावीस पासून पाच पर्यंत मोजायचं, अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस. किती उत्तर आलं आपलं तेहतीस उत्तर आलेलं आहे. आमच्या बाबांनी मला चॉकलेट आणले होते. किती चॉकलेट आणले होते? आठ चॉकलेट आणले होते. किती चॉकलेट आणले होते? आठ. आणि आमची ताई आली आणि पटकन त्याच्यातले तीन चॉकलेट खाऊन टाकली. तीन आठ चॉकलेट मधले तीन चॉकलेट तिनं खाल्ले, म्हणजे तीन चॉकलेट माझे कमी झाले, कमी झाले म्हणून मी केली वजाबाकी. आता माझं उत्तर किती येणार बघा. आता तीन पासून आठ पर्यंत मोजायचं, एक तीन तीन म्हणायचं, फक्त मोजायचं नाही, तीन म्हणायचं, तीन चार पाच सहा सात आठ. हम्म आता माझ्याकडे किती चॉकलेट राहिले? एक दोन तीन चार पाच. किती चॉकलेट राहिले माझ्याकडे? पाच चॉकलेट राहिले. आता आपल्याला काय करायचं, फटफटी चालवायची. कुठून? तीन पासून कुठपर्यंत? आठ पर्यंत. ब्रेक कुठं मारायचा आहे? आठला ब्रेक मारायचा आहे. तीन चार पाच सहा सात आठ. किती मग राहिले बघा बरं माझ्याकडे आता, एक दोन तीन चार पाच, पाचला पाच उत्तर आलं आपलं. हम्म तर माझ्याकडे किती चॉकलेट राहिले? पाच. ताईपेक्षा माझ्याकडे जास्त चॉकलेट राहिले. तर मुलांनो चला आता आपल्याला उजळणी वाचत लिहायची आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस.
दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक ए नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दो चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस. तर मुलांना आता राहिलेलं काय करायचं, तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर लिहायचंय आपल्याला. ठीक आहे, ओके.